अचानक आपल्या बहिणीच्या सासरी गेलेल्या भावाने जेव्हा आपल्या प्रेग्नंट बहिणीची अवस्था पाहिली तेव्हा त्याला खूप मोठा धक्का बसला. तो पटकन आपल्या बहिणीजवळ गेला आणि म्हणाला, छोटी, तू प्रेग्नंट आहेस आणि अशा अवस्थेत तू विहिरीतून पाणी काढत आहेस. एवढं बोलून त्याने आपल्या बहिणीला मागे केलं आणि स्वतः पाणी भरू लागला. तेवढ्यातच तिची सासू घराबाहेर आली आणि म्हणाली, वा बाळा, तू येऊन तुझ्या बहिणीची मदत करत आहेस, खूपच चांगली गोष्ट आहे. एक काम कर, रोज इथे येऊन झाडू लादी बरोबर इतर कामे सुद्धा कर. बहिणीच्या सासूचे शब्द ऐकताच संदीपचा चेहरा पडला. पुढे ती म्हणाली, तसेही तुझा बाप या जगात नाही आहे, मग तुझ्या लग्न झालेल्या प्रेग्नंट बहिणीला घरी नेऊन बसून ठेवण्याचा विचार आहे का तुझा? अरे मी अशी चाळ खेळेन ना, त्यानंतर पुढच्या 2 मिनिटातच माझा मुलगा हिला घटस्फोट देईल. त्यानंतर तुझ्या बहिणीची बर्बादी होईल आणि त्याला जबाबदार तू असशील. म्हणून तू आता इथे जे काही पाहिलं आहेस ते विसरून जा आणि लगेच इथून निघून तुझ्या घरी जा. आणि मध्ये मध्ये असे बहिणीच्या घरी कोणी येत नाही बाळा, असे करणे तुझ्या बहिणीसाठी चांगले नाही. हे ऐकून संदीपच्या डोळ्यातून पाणी आले. त्याची बहीण किती त्रासात होती, परंतु तिला पाहणारा, तिची काळजी घेणारा कोणी नव्हता. म्हणून संदीप म्हणाला, आई, आता आमचे आई बाबा ह्या जगात नाही आहेत. मी विचार केला होता तुम्हीच आमच्या घरातील मोठे आहात, परंतु मला नव्हते माहीत की तुम्ही माझ्या बहिणीवर एवढे अत्याचार करत असाल. त्यावर ती म्हणाली, हा हा, मी करते अत्याचार, आणि तुझी बहीण आहे ना, ती माझ्या मुलाकडे सुद्धा माझी तक्रार करून मोकळी झाली आहे, परंतु माझा मुलगा हिच्या गोष्टीवर विश्वास ठेवत नाही. आता जा, तुला जे करायचं आहे ते कर. संदीप शांतपणे तिथून मान खाली घालून निघून गेला. त्याला समजत नव्हते की आपण आपल्या बहिणीसाठी काय करावे. तो दिवस रात्र त्याच विचारांमध्ये बुडून गेला होता. त्याच्या मनात सतत हेच विचार येत होते की काही करून आपल्या बहिणीला त्या दुःख सागरातून बाहेर काढायचं आहे. इकडे तिच्या सासरी तिच्या सासूचे अत्याचार पाहणारं कोणीही नव्हतं. त्यामुळे आपल्या सासूला खुश करण्यासाठी त्या अवस्थेत सुद्धा संदीपची बहीण घरातील सर्व कामं करत होती. तरीसुद्धा तिच्या सासूचे अत्याचार काही कमी होण्याचं नाव घेत नव्हते. तेव्हा ती खूप रडायची आणि विचार करायची की लग्नाच्या वेळेला माझ्या नवऱ्याने जे वचन दिले होते ते वचन तो पूर्ण करत नाही. माझे सुखदुःख याचे त्याला काहीच पडलेले नाही. तो तर फक्त त्याच्या आईचेच बोलणे खरे मानत होता. काय मी खरंच एवढी खोटी होती का की आपल्या सासूविषयी नवऱ्याजवळ खोटं सांगेन? हाच विचार करून ती जोरजोरात रडत असायची. तिचे सासरे सुद्धा 6 महिन्यातून एकदा घरी यायचे. त्यामुळे घरात काय चालू आहे हे त्यांना सुद्धा काही समजत नव्हते. घरातील पुरुष कामामध्ये व्यस्त होते आणि त्यांनी घरातील महिलांना घर सांभाळण्यासाठी सोडून दिलं होतं. परंतु कोण काय सांभाळत आहे हे तर कोणाला काहीच माहीत नव्हते. एक दिवस ती अशीच दुपारी जेवण बनवून किचनमधून बाहेर निघाली. तेव्हा तिची मावस सासू घरी आली. आता तर तिने जेवण फक्त 2 लोकांचे बनवले होते.
कारण तिची सासू नेहमी तिच्यावर नजर ठेवून असायची, कारण तिने वेगळे काही बनवून खायला नको आणि जेवण शिल्लक राहून वाया जायला नको. त्यामुळे तिला जेवण मोजून मापूनच बनवावे लागत होते. पण आता तिची सासू म्हणाली, सुनबाई, ताई जेवणाच्या वेळेला आली आहे तर थोडे पापड पण तळ आणि जेवण वाढ. संगीता लगेचच किचनमध्ये गेली. पापड तळून झाल्यावर तिने सलाड कापले आणि लोणचे सुद्धा ताटात वाढले. तिने वरण भात, फ्लॉवरची भाजी आणि सुकी गवारची भाजी बनवली होती. जेवण वाढल्यानंतर तिची सासू आणि सासूबाईंची बहीण दोघींनीही पोटभर जेवण केले. त्यानंतर संध्याकाळी 4 वाजता सासूबाईंची बहीण निघून गेली. तोपर्यंत संगीताला खूपच जोराची भूक लागली होती. तिच्यासाठी तर काहीच जेवण शिल्लक राहिले नव्हते, म्हणून ती पटकन किचनमध्ये गेली आणि विचार करू लागली की आपण पटकन थोडेसे पोहे बनवून घेऊया. म्हणून तिने थोडे पोहे घेतले आणि गॅस चालू केला. तेवढ्यातच तिची सासू रागातच किचनमध्ये आली आणि म्हणाली, हे तू काय करत आहेस सुनबाई? तेव्हा संगीता म्हणाली, आई, जेवण तर फक्त आपल्या दोघींसाठीच बनवलं होतं ना, मग मावशी आल्या त्यामुळे माझ्यासाठी जेवण शिल्लक राहिले नाही. मला आता जोराची भूक लागली आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी पोहे बनवत आहे. तेव्हा तिची सासू वाकडे तोंड करत म्हणाली, सुनबाई, तुला उपाशी राहणे शिकायला हवे. सासरच्या घरी जर एखाद्या वेळेस जेवण कमी पडले तर तू वेगळे असे काहीच बनवू शकत नाहीस. एवढं बोलून तिच्या सासूने गॅस बंद केला आणि संगीताला धक्के मारत किचनमधून बाहेर काढले. तेवढ्यातच एक जोरात थप्पड सासूच्या गालावर पडले. त्याने सासूबाईंच्या डोळ्यासमोर अंधारी आली. काही वेळातच सासूबाईंना स्पष्ट दिसू लागले तर त्यांच्यासमोर त्यांचा नवरा उभा होता. आपल्या नवऱ्याला पाहून त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. ती म्हणाली, आहो, तुम्ही असे अचानक कसे आलात? त्यावर संगीताचे सासरे म्हणाले, मला 2 दिवसाची सुट्टी मिळाली होती म्हणून मी घरी आलो आहे. मी विचार केला होता की घरी येऊन सर्वांना सरप्राईज द्यावं, परंतु मी इथे आल्यानंतर तू मला धक्काच दिलास. घरातील सुनेबरोबर तू एवढा घाणेरडा व्यवहार करतेस हे तर मला माहीतच नव्हते. त्यांचे हे बोलणे ऐकून सासूबाई म्हणाल्या, अहो नाही नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. त्यावर संगीताचे सासरे तिच्या सासूवर रागवत म्हणाली, तू गप्प बस, तू कशी महिला आहेस? सुनबाई प्रेग्नेंट आहे आणि अशा अवस्थेमध्ये तू तिला धक्के मारत होतीस. मी सर्व काही माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे, त्यामुळे तू मला कितीही समजवण्याचा प्रयत्न केलास तरी त्याचा काहीही उपयोग होणार नाही. या अगोदर सुद्धा मी विचार केला होता की सुनबाईचं लग्न झालं आहे तर तिला आपल्या नवऱ्याजवळ राहायला पाहिजे, परंतु त्यानंतर मला समजले की सुनबाई आई होणार आहे. तेव्हा मी विचार केला जर ती तुझ्यासोबत राहिली तर तू तिची काळजी घेशील, पण तू तर खूपच घाणेरड्या प्रकारे तिची काळजी घेत आहेस. तसंही मी खूपच कमी वेळ घरी यायचो, म्हणून मी विचार केला की चला सुनबाई घरीच राहील, मग तुम्ही दोघी एकमेकांची काळजी घ्याल.
पण आता तू एकटीच राहा, कारण तू एकटीच राहण्याच्या लायकीची आहेस. म्हातारपणी सुद्धा अशा सासूची कोणीही सेवा करणार नाही. जेव्हा मी तुला सांगितले होते की तू माझ्याबरोबर माझ्या जॉब लोकेशनवर चल, आपण दोघे तिकडेच राहू, तेव्हा तू मला हे सांगून नकार दिला होतास की मी या घराची मालकी नाही, त्यामुळे हे घर सोडून मी कुठेही येणार नाही. अरे, तुझं लग्न माझ्याबरोबर झालं होतं की या घराबरोबर? तेव्हा सुद्धा मी तुझे ऐकले, कारण मला असे वाटत होते की तुला तिथे भाड्याच्या घरात चांगले वाटत नसेल. परंतु आता मी सुनबाईला तुझ्यासोबत रोज असे त्रासदायक जीवन जगू देणार नाही. एवढं बोलून लगेचच त्याने आपल्या मुलाला तन्मयला फोन लावला आणि म्हणाले, बाळा, तुला जेवढं लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर तू घरी ये आणि तुझ्या बायकोला घेऊन इथून निघून जा. इथे तुझी आई तिची काळजी घेत नाही आहे. तन्मय आपल्या बाबांचे बोलणे ऐकून स्तब्ध झाला. खरं तर त्याच्या बायकोने सुद्धा कितीतरी वेळा त्याला सांगितले होते की मला इकडे नाही राहायचं आहे, तुमची आई माझ्याबरोबर चांगले वागत नाही आहे. परंतु त्यावेळेला तन्मय विचार करायचा की आजकालच्या मुलींना नवऱ्याजवळ जाण्याची जास्त घाई असते, म्हणून ती आईविषयी खोटं बोलत असेल आणि गर्भावस्थेमध्ये बायकोची देखभाल करणे त्याला खूप मोठे मुश्किल काम वाटत होते. परंतु आज स्वतःच्या बाबांनी सांगितल्यानंतर त्याला समजले होते की प्रकरण खूप गंभीर आहे, म्हणून तो दुसऱ्याच दिवशी ट्रेन पकडून घरी निघून आला. घरी पोहोचल्यानंतर त्याच्या बाबांनी त्याला शांतपणे बसून सर्व गोष्टी समजावल्या आणि म्हणाले, बाळा, लग्नानंतर आता तुझ्या बायकोची जबाबदारी ही तुझी आहे. तुझी आई तिची काळजी नीट घेत नाही आहे, त्यामुळे तू आता तिला तुझ्यासोबत घेऊन जा. घरी कामवाली ठेव. इथे तुझी बायको सर्व कामे सांभाळत आहे, तर तिथे सुद्धा ती स्वतःची काळजी घेईल. काय सुनबाई, मी बरोबर बोलत आहे ना? संगीताने शांतपणे मान खाली घातली. त्यावर ती काय बोलणार होती? आज तिच्या सासऱ्याने तिचं दुःख समजून घेऊन त्या दुःखापासून तिला दूर करण्याचा प्रयत्न केला होता. एवढेच तिच्यासाठी खूप होते. आठवड्याच्या आतच तन्मय आपल्या बायकोला स्वतःबरोबर घेऊन गेला आणि आता स्वतः तो तिची काळजी घेत होता. काही दिवसानंतर संगीताला समजले की तिच्या भावाने संदीपनेच संगीताच्या सासऱ्यांना फोन करून सर्व परिस्थिती सांगितली होती, म्हणूनच ते अचानक घरी पोहोचले होते. इकडे संगीताची सासू एकदम एकटी पडली होती. आता ती कोणावरही हुकूमत चालवू शकत नव्हती किंवा कोणाबरोबरही प्रेमाने राहू शकत नव्हती, कारण ती घरामध्ये एकटीच राहिली होती. कारण तिचा नवरा सुद्धा कधीतरी घरी यायचा आणि तिच्या मुलाने सुद्धा आपल्या आईची कहाणी ऐकून फोनवर बोलणं सुद्धा कमी केलं होतं. आणि सुनबाई बरोबर तर तिने असे नातेच निर्माण केले नव्हते की त्या दोघी एकमेकींबरोबर बोलू शकतील. त्यामुळे आता नातेवाईकांच्या भरोशावर ती आपलं आयुष्य जगत आहे. कधी कधी एकटेपणाची तिलाच भीती वाटत होती.
तिच्या मनात विचार यायचे, मी अजून म्हातारी झाली तर मी एकटी जगण्यासाठी असमर्थ होईल, तेव्हा माहीत नाही माझी सुनबाई माझी सेवा करण्यासाठी येईल की नाही. परंतु तिची एवढी हिंमत होत नव्हती की एवढे सर्व घडल्यानंतर आपल्या मुलाची आणि सुनेची माफी मागावी, म्हणून ती स्वतःचे जीवन असे घाबरून जगत होती. कधी कधी एकटेपणा तिला खायला यायचा, तरीसुद्धा ती गोष्ट ती कोणाबरोबरही बोलत नव्हती. शेवटी एकटी राहून तेच तेच विचार करून तिला पॅरालिसिसचा अटॅक आला. आता मात्र तिच्या नवऱ्याला काही समजत नव्हते, म्हणून तो तिला आपल्याबरोबर घेऊन गेला. आपल्या नवऱ्याबरोबर त्या छोट्याशा भाड्याच्या घरात राहणे तिला सुरुवातीपासूनच चांगले वाटत नव्हते, म्हणून ती एकटी राहत होती. आता ती स्वतः सर्व करण्यासाठी असमर्थ होती, म्हणून तिला नाईलाजास्तव भाड्याच्या घरात आपले जीवन जगावे लागत होते. तिच्या नवऱ्याने तिची देखभाल करण्यासाठी घरामध्ये एक कामवाली ठेवली होती, परंतु तरीसुद्धा आपल्या कुटुंबातील सदस्यांबरोबर हसून खेळून बोलण्यासाठी ती तरसत होती. आता तिचे उरलेले आयुष्य तिला असेच जगायचे होते, कारण जेव्हा ती चांगली होती तेव्हा तिने आपले नाते जपण्याचा किंवा त्यांना सुंदर बनवण्याचा प्रयत्न केला नाही, त्यामुळेच तिची ही अवस्था झाली होती. आता फक्त तिच्या कुटुंबातील लोक आणि नातेवाईक तिच्या अंतिम यात्रेसाठी एकत्र येणार होते, कारण जिवंतपणी आपण जेव्हा चांगले धडधाकट असताना नाती जपली नाही, त्यांच्यामध्ये कटुता निर्माण करण्याचा प्रयत्न केला तर वेळ प्रसंगी आपल्याला मदत करण्यासाठी कोणीही धावून येत नाही. तेव्हा मात्र आपल्याला आपल्या जवळच्या लोकांची खरी किंमत समजते. हीच गोष्ट संगीताच्या सासूची झाली होती. ती स्वस्थ असताना तिला माज होता, पण जेव्हा पॅरालिसिस झाला तेव्हा तिची काय अवस्था झाली, तिच्या मनाला काय वाटत असेल याची कल्पनाच न केलेली बरी. म्हणतात ना, जे आपण करतो तेच आपल्या वाटेला येतं. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर का ही गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा आणि गोष्ट कशी वाटली हे आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. धन्यवाद.